जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर जसं की तुम्ही आपला पहिला एपिसोड बघितला असेल चॅनलवर, तर आपण टिफिन सिरीज सुरू केली आहे. तर आज त्याचा आहे डे 2 आणि तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर आज बुधवार आहे, म्हटलं काहीतरी नॉनव्हेज बनवूया, म्हणूनच मी आज ह्यांच्यासाठी टिफिनला ना मस्त असा चमचमीत अंडा तवा मसाला आणि चपाती आणि बरंच काही देणार आहे अजून 2 टिफिनमध्ये. तर पूर्ण व्हिडिओ बघा त्यासाठी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, हा अंडा तवा मसाला बनवण्यासाठी ना मी इथे एक तवा गॅसवर छान असा तापवून घेतला आहे. कढईत बनवला तरी पण चालतो, एवढं काही नाही. आणि ह्याच्यात 1 ते 1.5 चमचा तेल टाकून छान तापवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता बाकीचे मसाले ॲड करायचे आहेत, अगदी थोडे थोडे. हां, हे बघा, चिमूटभर हळद टाकायची आपल्याला, थोडासा लाल मिरची पावडर, आपला घरगुती मसाला थोडासा, गॅस बारीक करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि थोडंसं मीठ देखील टाकायचं आहे, अगदी 3 बोटाच्या चिमटीत बसेल एवढं. हे बघा, इतकंसं मिक्स करायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे, नाहीतर मसाले करपून जातील. आणि ही अंडी मी बॉईल करून घेतली आहेत आणि अशी 2 भागात कट केलेत, ती ह्याच्यामध्ये आपल्याला अशी ठेवून घ्यायची. प्रॉपर मसाल्यात कोटिंग करून घ्यायची आपल्याला. हे बघा, आणि एक बाजूने चांगली शेकली की मग दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर हे बघा, एका बाजूने झाली आहेत, आता आपण दुसऱ्या बाजूने ना ट्विस्ट करून त्याला पण 1-2 मिनटं शेकून घेऊया. हे बघा, छान अशी कोटिंग करून घ्यायची, जेणेकरून भाजीत देखील अंड्यांना छान चव येते आपल्या. हे बघा, मस्त दिसतायत एकदम आणि वास पण छान सुटलाय. तर म्हणजे मस्त अंडी तर मी परतून घेतलेत मसाल्यामधून. आता ते तेल थोडंसं राहिलेलं ते काय टाकून द्यायचं नाहीये, त्याच्यामध्येच अजून आपल्याला 1 ते 2 चमचा तेल ॲड करायचं आहे. छान तेल तापू द्यायचं आहे. आणि मी ते एक बारीक चिरलेला कांदा घेतलाय, तो ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे मी. आणि कांदा छान गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, तर म्हणजे हे बघा, छान असा आपला कांदा तळलेला आहे. तर इथे मी आता ह्याच्यामध्ये एक वाटण ॲड करणार आहे. इथे मी 6-7 मिरची, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली आहे. ह्याच्यामुळे तुमच्या भाजीची चव इतकी छान होते ना.
तर हे माझा नवीन ट्विस्ट आहे. मी ह्या पद्धतीने आधी पण करून बघितलेला, खूप छान होता, तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं हे. तर 1 ते 2 मिनिटं तेलात तळून घ्यायचं आहे, नाहीतर अद्रक लसणाचा कच्चा वास जाणार नाही. तर हे वाटण देखील छानपैकी तळलेलं आहे, बघू शकता तुम्ही, बाजूने तेल सुटलंय. तिथे मी आता 2 टोमॅटो ना असेच मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, ती प्युरी आपण ॲड करूया ह्याच्यामध्ये आणि हे पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता टोमॅटोची प्युरी ॲड केली ना की त्याच्यामध्येच मी बाकीचे मसाले देखील ॲड करणार आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद 1/2 चमचा, कारण आपण आधी पण अंडी परतताना टाकलेलं. 1/2 चमचा गरम मसाला, 1/2 चमचा मिरची पावडर आणि आमचा घरगुती मसाला 1 ते 1.5 चमचा ॲड करणार आहे, कारण मिरची पण टाकली आहे ना, त्याच्यामुळे आज मसाला थोडा कमीच ॲड करते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि बाजूने तेल सुटेपर्यंत छान असं मीडियम फ्लेमवर ना परतून घ्यायचं आहे 4 ते 5 मिनिटं. हाय फ्लेम करायची नाही, मसाले करपतात. हे बघा छान असं मिक्स करायचं आणि आता बाजूने तेल सुटेपर्यंत परतून घेऊया आपण. तर हे बघा मंडळी, बघू शकता बाजूने छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या मिश्रणाला. तर आता ह्याच्यामध्येच मी 1/2 ते 0.75 ग्लास पाणी ॲड करणार आहे. परत मिक्स करायचं व्यवस्थित आणि झाकण ठेवून ह्याला ना पूर्ण आटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. तर मंडळी हे बघा छान अशी आपली ग्रेव्ही पण रेडी आहे. हे बघा पूर्ण पाणी आटून गेलं आणि छान अशी थिक ग्रेव्ही बनली आहे आता ही. तर ह्याच्यामध्ये ना अजून एक इन्ग्रेडियंट टाकायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपल्या भाजीची चव ना खूप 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 छान लागते. तर ही मी इतकी कसुरी मेथी घेतली आहे, ती अशी हातावर ना चोळून चोळून ह्याच्यामध्ये ॲड करायची आपल्याला आणि परत मिक्स करायचं आहे. आणि आपण आता जी अंडी मसाला आणि तेलातून परतून घेतलेली ना ती ह्याच्यामध्ये अशी ठेवायची आहेत आपल्याला सगळीकडे. अशी मी पालथी ठेवतीये, त्याच्यानंतर आपण ट्विस्ट करूया. आणि सॉरी हा बॅकग्राऊंड व्हॉइसमुळे, सकाळ सकाळ म्हटलं की घरात पूजा वगैरे सगळं आणि त्यातल्या त्यात रियान पण आज उठून बसलाय 7 वाजताच, सो थोडंसं अवॉइड करा तो बॅकग्राऊंड व्हॉइस. हे बघा छान असं, आणि हे पण आता 2 ते 3 मिनटं आपल्या मसाल्यात ना छान शिजू द्यायचं आहे. तर हे बघा मंडळी छान अशी एका बाजूने तर आपली अंडी झालेली आहे. तर आता ह्याला ना ट्विस्ट करून घ्यायचं असं. हे बघा तुम्हाला ग्रेव्ही आणखीन हवी असेल ना तर पाण्याचं प्रमाण जास्त ठेवा. मी इथे थोडंसं असं मीडियम थिक ग्रेव्ही केली आहे, टिफिनला द्यायचं ना, जास्त पातळ पण नको त्यामुळे. हे बघा तर आता आपली भाजी झालेली आहे मस्त. तर आपण हे उतरवून घेऊया. आता हे ट्विस्ट करते मी आणि 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवरच परतून घेऊया हे देखील. हे बघा आणि आता हे असं झालेली आहे आपलं मस्त अंडा तवा मसाला चमचमीत दिसतोय ना छान. तर हे आपण बंद करूया गॅस, बाजूला ठेवूया आणि चपात्या करून घेऊया पटकन.
तर मस्त आपला टिफिन रेडी आहे, सोबतच भरूया. तर आज काकडी आणि गाजर दिलं आहे मी ह्या लास्टवाल्या डब्यामध्ये. ते तर रोजच असतं काकडी गाजर माझं. त्यानंतर आपल्या चपात्या भरून घेऊया मस्त. हे बघा, छान नरमसूत चपात्या झाल्यात एकदम, मुठीत बसतात अशा. आणि आता भाजी भरून घेऊया. आणि आज मस्त असे स्नॅक्समध्ये मी देते ह्यांना कप केक. त्या दिवशी आम्ही बेकरीमधून आणलेले, इतके टेस्टी आहेत ना, चॉकलेटवाले आहेत ते, टुटी फ्रुटी पण आहे त्याच्यात. तर आपला टिफिन तर रेडी आहे. चला आता हे करूया, लावून घेऊया. मस्त झणझणीत अशी भाजी झाली आहे एकदम. तुम्ही देखील या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर मंडळी मस्त असा आपला आजचा डे 2चा टिफिन पण रेडी आहे. तर रेसिपी नक्की बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओजसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.